गुरुवारी मध्यरात्रीपासून जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस कोसळल्याने घाटंजी येथील इंदिरा आवास घाटी परिसरात नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घाटंजी तालुक्यातील पारवा रस्त्यावरील एरंडगाव येथील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आला असून नाल्याच्या पुरामुळे सकाळपासून वाहतुकीसाठी रस्ता बंद झाला. घाटंजी पारवा ते आदिलाबाद जोडणाऱ्या मार्गावरील वगारा गावाजवळील वाघाडी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला आहे.
पावसाळ्यातला हा पहिलाच पाऊस आहे जो यवतमाळ जिल्ह्याच्या घाटंजीमध्ये अतिमुसळधार झाला. काल रात्रपासून सततधार पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामुळे काय झालं की जे इंदिरा आवासच्या खालची जी पट्टी आहे त्या तेथील सर्व घरांमध्ये टोंगळं टोंगळंभर पाणी शिरलं आणि त्याच्यामुळे त्यांचं सगळं अस्ताव्यस्त झालं आहे. धान्य भिजलं, कपडे भिजले. आज त्यांची खायची सुद्धा तिथे व्यवस्था नाही आहे. आम्ही काही तरुणांनी मिळून त्यांची ही सगळी व्यवस्था केलेली आहे. या पावसामुळे आमच्या या परिसरामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.